नमस्कार मित्रांनो, मजासवाडी सर्वोदय नगर गृहनिर्माण संस्था मर्यादित. आपण लास्ट टाइम 20 एप्रिलला यूट्यूब व्हिडिओ केलेला आणि त्यातून सभासदांपर्यंत पुनर्विकास आढावाबद्दलची माहिती पोहोचवलेली. दृष्टिकोन हाच होता, प्रत्यक्ष मीटिंग करता येत नाहीये पण सभासदांना माहिती पाहिजे, तर त्या दृष्टिकोनातून आपण यूट्यूब आणि अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सभासदांपर्यंत पोहोचतो आहोत. ती व्हिडिओ 600 पेक्षा जास्त लोकांनी पाहिलेली आहे. मी आशा करतो सभासदांनी ती पाहिली असेल. आणि आज देखील आम्ही जी व्हिडिओ बनवतोय, माझी विनंती राहील प्रत्येक सभासदांना आपल्या सगळ्या सभासदांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येकाला योग्य ती माहिती सोसायटीच्या माध्यमातून जे काय खरं गोष्ट चाललेली आहे, जी घडामोडी चाललेली आहे ती योग्य रीती सभासदांपर्यंत पोहोचावी, याच दृष्टिकोनातून आपण ही व्हिडिओ करत आहोत. आणि लवकरच आपण एक मीटिंग देखील घेणार आहोत. काही ठोस गोष्टी जरा हातात आल्या की नक्कीच आपण या मीटिंग प्रत्यक्षात घेऊ. आज आपल्यासोबत इथे बने साहेब आहेत, अध्यक्ष सोसायटीचे, आणि त्याचप्रकारे भाई देखील या ठिकाणी आहेत. तर बने साहेब, काही गोष्टींबद्दल आपण चर्चा करत होतो, तर त्या दृष्टिकोनातून जी गेल्या 20 एप्रिलला आपण जी व्हिडिओ केलेली त्याच्यात आपण काही आढावा दिलेला, म्हणजे EOI म्हणजे एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट, NCLTच्या प्रोसिडिंग मधला भाग, RP बद्दलचा भाग होता, इतर काही गोष्टी होत्या, तर त्यावर आज आपण इथे चर्चा करू. तर सर्वात प्रथम 10 मे ही तारीख होती EOI म्हणजे एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट. NCLTच्या प्रोसिडिंग मध्ये कोणीही ही कंपनी घेणारा असेल तर त्यांनी यात इंटरेस्ट दाखवून ते आपली दाखल कराव्या या दृष्टिकोनातून होतं. तर मला वाटतं आपण RPशी देखील बोललेला आहात, तर 10 मे संपलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे काय याबद्दलची माहिती आहे ती जरा सांगा.
नक्कीच कमलेश, 10 मे ही EOI जी NCLTची प्रोसेस आहे, ज्यामध्ये विकासकांनी किंवा इतर पार्टींनी या पुनर्विकास प्रकल्पामध्ये किंवा या प्रोसेसमध्ये ज्यांना सहभागी व्हायचंय अशा लोकांनी त्यांचे प्रस्ताव 10 मे पर्यंत आरपीकडे जे रिझोल्युशन प्रोसेस आहे त्यांच्याकडे द्यायची होती. तशा प्रकारची त्यांनी पब्लिक नोटीस देखील काढली होती. आणि सर्वात जमेची बाजू किंवा दिलासा देणारी गोष्ट आज आपल्यासाठी अशी आहे, आम्हाला जी माहिती मिळाली त्याप्रमाणे अनेक टॉपच्या विकासकांनी या प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला आहे आणि त्याने आपले प्रस्ताव सादर केलेले आहेत. आज आपल्याला अधिकृत त्यांचा नेमका प्रस्ताव काय आहे हे समजलेलं नाही, कारण तो प्रोसेसचा भाग आहे, त्याला आणखी एक 15-20 दिवस जातील. त्याचबरोबर अनेक टॉपच्या विकासकांनी आरपीना विनंती केलेली आहे की ही जी 10 तारखेची मुदत होती ती वाढवून मिळावी, जेणेकरून आणखी काही विकासकांना याच्यामध्ये भाग घेता येईल. तर ही एक दिलासादायक बाब आहे की आत्ताच्या सिच्युएशनमध्ये लिटिगेशन चालू आहेत, रखडलेला प्रोजेक्ट आहे, आपला विकासक NCLT मध्ये आहे, अशा परिस्थितीमध्ये टॉपच्या विकासकांनी या प्रोसेसमध्ये सहभागी होणं ही नक्कीच दिलासादायक बाब आहे. कारण टॉपचे विकासक असतील तर या प्रकल्पामध्ये पोटेन्शियल असल्याशिवाय कोणी याच्यामध्ये भाग घेणार नाही. पण ही भाग घेतल्यामुळे आपल्याला एवढं निश्चित आहे की हा प्रोजेक्ट वायबल आहे, याच्यामध्ये पोटेन्शियल आहे आणि ही एक दिलासादायक बाब आहे.
आणि मला वाटतं यातून असं पण दिसण्यात आलंय की जे विकासक येणार आहेत ते विकासक सोसायटीशी न बोलता भविष्यात हा प्रोजेक्ट होऊ शकत नाही. आज ही गोष्ट मला वाटतं लोकांपर्यंत ही मला वाटतं माहिती गेली.
नक्कीच आम्ही मध्ये ABC विंगचे काही प्रतिनिधी आणि आम्ही कमिटीचे लोक आरपीना भेटलो होतो. त्यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्यांनी अनेक विकासकांशी बोलणी केलेली आहे जे या प्रक्रियेमध्ये भाग घेऊ इच्छितात, परंतु हा प्रकल्प पुढे नेत असताना किंवा त्यांच्या प्रस्तावाला अंतिम स्वरूप देण्यापूर्वी नक्कीच हे विकासक आपल्या कमिटीशी, आपल्या संस्थेशी बोलणी करतील, त्यांना ती करावी लागतील. आपल्या संस्थेच्या मंजुरीशिवाय किंवा चर्चेशिवाय हे या गोष्टी पुढे जाऊ शकत नाही, हे त्यांनी त्या दिवशी स्पष्ट सांगितलेलं. आता विषय निघाला की आपण आरपीची भेट घेतली होती. याला कारण असं होतं की ABC विंगच्या जे 171 सदनिका झालेल्या आहेत त्यांचा PAAA चा विषय अनेक वर्षापासून रेंगाळलेला आहे. अनेक वेळा लोकांना आश्वासनं दिली गेली, आज होणार उद्या होणार. आपण मागे मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी मुंबई महानगरचे माजी आयुक्त इक्बाल चहल साहेब, सध्या ते ॲडिशनल सेक्रेटरी आहेत महाराष्ट्र सरकारचे, इतर IAS अधिकारी देखील उपस्थित आहेत.
इक्बाल चहल आणि तुकाराम मुंढे.
त्यांच्या समक्ष चर्चा झाल्यानंतर यातून मार्ग काढण्यासाठी NCLTची प्रोसेसमधून कुठेतरी बाहेर निघायला लागेल, अन्यथा याच्यामध्ये सरकार किंवा मुख्यमंत्री हस्तक्षेप करू शकणार नाही, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. परंतु त्यानंतर म्हाडाच्या CEO कडून मला फोन आले होते, म्हणजे त्यांच्या आरीने मला फोन केला की या बाबतीमध्ये तुम्ही काय ॲक्शन घेतली, आणि त्या अनुषंगाने आम्ही ABCचे काही प्रतिनिधी जे ही प्रक्रिया समजू शकतात, अंडरस्टँडिंग आहे, अशा लोकांना बरोबर घेऊन आम्ही आरपीची भेट घेतली. एक दोघं जण प्रतिनिधी येऊ शकले नाही, परंतु ऑलरेडी आपण जे नेमलेले प्रतिनिधी आणि इतर काही लोकांना घेऊन आम्ही त्यांच्यासमोर चर्चा केली. त्यांच्या चर्चेतून त्यांनी एकच सांगितलं की जोपर्यंत NCLT court किंवा हायकोर्ट मला निर्देश देत नाहीत तोपर्यंत या प्रक्रियेमध्ये किंवा या PAAA वरती मी सही करू शकणार नाही. काही लोकांनी गैरसमज करून दिले होते की म्हाडाने डायरेक्शन दिलं की हे ही प्रोसेस होऊ शकते, पण तसं नाहीये. आरपीनी म्हाडाच्या मुख्याधिकाऱ्यांच्या सभेमध्ये, बैठकीमध्ये देखील सांगितलं होतं की त्यांना कोणत्या तरी एका न्यायालयाची परमिशन लागेल.
त्या अनुषंगाने पुन्हा मी सीओनशी भेटलो. सीओनच्या ऑफिसमधून मला फोन आला होता. मी त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांना वस्तुस्थिती सांगितली, कारण आपल्या या सगळ्या प्रकल्पामध्ये आपण विकासकांना टर्मिनेट केलेलं आहे आणि ही गोष्ट जी आहे, आपलं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि अशा परिस्थितीत अनेक इश्यूमध्ये डिस्प्यूट आहे आणि ह्या एका गोष्टीसाठी आपण न्यायालयाची परवानगी मागणं हे चुकीचं ठरेल, कायदेशीर आणि टेक्निकल चुकीचे ठरेल. परंतु सध्या उच्च न्यायालय उन्हाळ्याची सुट्टी आहे, मला वाटतं जूनमध्ये ते पुन्हा रिझ्यूम होईल आणि या कालावधीमध्ये आपले सिनियर काउन्सिल सुद्धा आउट ऑफ इंडिया आहेत, तर त्यांचं ओपिनियन घेऊन पुढे काय करता येईल, याच्यावरती काय तोडगा असू शकतो, मध्यम मार्ग काय असू शकतो, हे आपण तपासून बघू. पण सध्या तरी या कालावधीमध्ये पुढच्या 15-20 दिवसामध्ये त्यावर कोणतीही कारवाई करणं अशक्य आहे. आणि तशा प्रकारचा मेसेज आजच मी म्हाडाच्या सीओना दिलेला आहे की ही जी गोष्ट आहे ही घाईगर्दी करण्याची नाही आहे. सर्व बाजूचा विचार करूनच, कायदेशीर सल्लागारांचा सल्ला घेऊन, मॅनेजमेंट कमिटी आणि सर्वसाधारण सभेचा विचार घेऊनच यामध्ये आपल्याला पुढे जाता येईल, कारण हा जो विषय आहे तो सर्व 579 मेंबरना बाधित राहील. तर अशा दृष्टीने त्याच्यावरती आपण कारवाई केलेली आहे.
बरोबर. आणि त्या दृष्टिकोनातून मेंटेनन्स हा एक महत्वाचा विषय त्याच्यातला आहे आणि तो उद्या ॲग्रीमेंट झाल्यावर कोण घेणार, हे असे अनेक प्रश्न आहेत. तर कोणत्याही गोष्टीकडे जात असताना या लीगल बाजू आहेत. तर माझी सगळ्या सभासदांना हीच विनंती असेल, जसं आता बने साहेबांनी सांगितलं, घाई गडबडीत करून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा थोडं योग्य रीती आपण लीगली सगळ्यात चौकशी करून.
चांगला मुद्दा उपस्थित केला कमलेश. मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये आरपीने स्पष्ट केलेलं आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये डिस्प्यूट आहे तो भाग वेगळा, सध्याच्या परिस्थितीमध्ये आरपी हे मेंटेनन्सची जबाबदारी घेऊ शकणार नाहीत आणि तसा जर क्लॉज या P triple मध्ये असेल तर त्यांचं त्यासाठी ऑब्जेक्शन असेल. परंतु ही सगळ्या किचकटीचा विषय आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यावरती जास्त आणखी भाष्य केलेलं नाही. जोपर्यंत आपल्या कायदेशीर सल्लागारांचा सल्ला येत नाही आणि हायकोर्ट पुन्हा रिझ्यूम होत नाही तोपर्यंत आता ही चर्चा तोपर्यंत आपण स्थगित ठेवूया.
त्याचप्रकारे आपण NCLTचा दुसरा एक प्रक्रिया चालली, ती म्हणजे क्लेम्स. आपण आज क्रेडिटर नाही आहोत पण एक ऑपरेशनल क्रेडिटर आहोत, तर त्या दृष्टिकोनातून देखील आपण काही गोष्टी करत आहोत, तर त्याची थोडीशी त्यांना अपडेट.
कमलेश, आपण ऑपरेशनल क्रेडिटर आहोत, त्यामुळे आपण आपला जे थकीत घरभाड आहे ते व्याजासहित मिळावं आणि त्याचबरोबर आपण जे मेंटेनन्स आपल्या सभासदांकडून ABCच्या 171 कडून घेतोय आणि ते मेंटेनन्स आपण करतोय त्याचा क्लेम आपण ऑलरेडी मुदतीमध्ये आपण तो दिलेला आहे आणि बाकीच्या क्लेमसाठी कायदेशीर सल्लागारांचा सल्ला घेऊन आम्ही पुढची प्रक्रिया करू म्हणून आम्ही आरपीना कळवलं होतं. त्या दृष्टीने आपण आपल्या सल्लागारांची सल्ला घेऊन आपण नव्याने तो पूर्वीचा जो क्लेम होता, इन ॲडिशन आपण आपल्या कन्स्ट्रक्शन कॉस्ट आहेत, आपल्या ॲम्युनिटीचा आहेत, आपला 15%चा विषय आहे, जे जे डेव्हलपमेंट ॲग्रीमध्ये आपल्याला देऊ केलेलं आहे किंवा मान्य केलेलं आहे, त्या सर्व गोष्टीवरती आपला हक्क आहे आणि तो आपला क्लेम राहील, अशा प्रकारचं आपण त्यांच्याकडे क्लेम सादर करणार आहोत. ही गोष्ट एक दोन दिवसामध्ये आपल्या आरपीने आपण सादर करू.
अजून एक महत्वाचा विषय असा आहे की आज आपल्या इथे खूप अर्धवट राव आहेत, जी अर्धवट माहिती घेतात आणि आपल्या सभासदांमध्ये संभ्रम निर्माण करतात आणि त्याचाच एक प्रयत्न असा असतो की त्याच्यातनं लोकांमध्ये मिसइन्कम्युनिकेशन जावं आणि ते नको त्या गोष्टी घेऊन आपल्यापर्यंत यावे. आणि त्यासाठी मला वाटतं आपण अशा व्हिडिओज म्हणून लोकांमध्ये एक योग्य ती जनजागृती करतोय, प्रत्यक्ष न मिळता पण आजच्या डेटला आपण व्हिडिओ किंवा अशा माध्यमातून ती माहिती देतो. तर तुम्ही काय सूचना आपल्या ह्या सभासदांना द्याल आणि ते अर्धवट रायांना द्याल?
कमलेश, होत आलेलं आहे आणि होत राहणार आहे. असं म्हटलं जातं की गली के हर कुत्ते को अगर तुम पत्थर फेंकते रहोगे, पत्थर से मारते रहोगे, तो तुम घर कब पोहोचोगे? तुम्ही या प्रत्येक गोष्टीला जर महत्व दिलात किंवा आपला वेळ वाया घालवलात तर तुमचा उद्देश आहे तो कुठेतरी मागे पडू शकतो. त्यामुळे अशा गोष्टीकडे आपण कमिटी आणि आपले सभासद यांनी दुर्लक्ष केलं पाहिजे, त्याची सत्यता पडताळून पाहायला पाहिजे. कारण आम्ही वेळोवेळी जी वस्तुस्थिती आहे, कायदेशीर म्हणजे कागदोपत्री आपण लोकांसमोर मांडलेली आहे, मांडत आलो आहोत आणि मांडत राहणार. त्यामुळे कोणाला काही असं संभ्रम असेल, शंका असेल तर त्याने ते आपल्याकडे येऊन भेटावं आणि आपली काही शंका असेल निरसन करून घ्यावं. त्यामुळे हे उद्योग जे करणार आहेत त्यांना जास्त महत्व देऊ नका, कारण त्यांना त्यांना काही साध्य होणार नाही ना आपल्याला काही साध्य होणार आहे. तर इग्नोर करणं हाच त्याच्यावरती एक उपाय आहे.
आणि त्यातून सगळे सभासद मिळूनच जे काय मिळवता येईल तेच मिळवता येणार आहे. आपण जसं प्रत्येक वेळी म्हटलेलं आहे की जे काय ठरणार ते जनरल बॉडीमध्येच ठरणार आणि त्या दृष्टिकोनातून आपण ते पुढे प्रयत्न करत आहोत.
नक्कीच.
अजून एक महत्वाचा विषय असा आहे की आजही मी म्हणेन की जे विकासक या EOI मध्ये जरी गेले नसतील आणि ते इंटरेस्टेड असतील या प्रोजेक्टमध्ये काम करण्यासाठी, जे आपले जे काही विषय आहेत तर त्यासाठी देखील सोसायटी त्यासाठी ओपन आहे डिस्कशन करण्यासाठी. जर कोणीही कोणाकडे डेव्हलपर असतील किंवा विकासक असेल की त्यांना आमच्याशी बोलायचं आहे, चर्चा करायची आहे, तर आपल्या सोसायटीचे ऑफिसचे दरवाजे ओपन आहेत त्यांच्या सर्वांसाठी. ते येऊन चर्चा करू शकतात, आपले विषय समजून घेऊ शकतात, त्यांचं काय म्हणणं असेल ते आपण समजून घेऊ आणि योग्य रीती त्या गोष्टीचे आपण लोकांपर्यंत आपण आणूच. सर्वात महत्व
एक मिनिट, तो मुद्दा उपस्थित केला. EOI ची डेट ही एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट जे 10 मे होती ती 31 मे पर्यंत एक्सटेंड करतायत असं माझ्या निदर्शन असेल अशी मला माहिती मिळाली. मला वाटतं आजच्याच न्यूजपेपरमध्ये त्या बातमी ती पब्लिश केलेलं असणार आहे.
पब्लिश केली.
ती नोटीस जी पब्लिश झाली असेल, माझ्या निदर्शनास आलेली नाही, पण ती तपासून बघा. आणि पुढचे 10-11 दिवस, 10 दिवस, किमान 10 दिवस या EOI प्रोसेसमध्ये जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला कालावधी उपलब्ध आहे.
तर ही सगळ्यांसाठी एक अवेअरनेस आहे. मी सर्वांना विनंती करेन की आपल्या संपर्कातले विकासक असतील त्यांच्याशी बोलणं सुरू करा आणि काही नक्कीच चांगलं असेल तर आपण त्यासाठी पण पुढे येऊ. लास्ट एक महत्वाचा विषय मी म्हणेन, इलेक्शन आलेले आहेत. आम्ही प्रत्येक वेळी हेच सांगितलंय की ही सोसायटी जी हे कोणत्याही राजकीय पक्षाचं सपोर्ट करत नाही किंवा इथे आम्ही कधी राजकारण आणलं नाहीये. पुनर्विकास हे सभासदांचं आणि विकासकाचं आहे, त्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण आलं नाही पाहिजे. आज अनेक मेसेज येतात की ती सोसायटी कोणाला समर्थन करणार, कोणाला नाही करणार. तर मला असं वाटतं बने साहेब अध्यक्ष म्हणून आज एक आवाहन करतील सर्व सभासदांना आणि मला वाटतं त्यांनी ते
मला वाटतं लोकांना काही आपण आवाहन करण्यासारखं काही नाही. आपले सभासद आणि नागरिक सुज्ञ आहेत. एकंदरीत आपला प्रकल्प, आपल्या अडचणी, आपण जे खास्ता भोगल्या आहेत, आपली जी परिस्थिती उद्भवलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये कोणाला मतदान करावं, काय करावं, एवढे सुज्ञ आपले सर्व मतदार आहेत. त्यामुळे सोसायटी म्हणून आम्ही काही कोणाला अमुकाला मत द्या किंवा कोणाचं समर्थन आम्ही करू शकत नाही, कारण सुज्ञ नागरिक आहेत, ते योग्य तो निर्णय घेतील.
तर माझी विनंती असेल प्रत्येकाला 20 तारखेला मतदान नक्की करा. तुम्ही तुम्हाला ज्यांना कोणाला मतदान करायचं तुम्ही तो हक्क तुमचा बजवा. आणि याच पद्धतीने जर आम्ही मीटिंग घेऊ शकलो नाही तर यूट्यूब आणि व्हिडिओजच्या माध्यमातून सर्व सभासदांपर्यंत पोहोचू. परत एकदा माझी प्रत्येकाला विनंती असेल की कोणत्याही अर्धवट माहितीकडे लक्ष न देता जर तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही सोसायटी ऑफिसमध्ये येऊन आमच्याशी बोला आणि ती सविस्तर पूर्ण माहिती घ्या आणि त्या पद्धतीने त्याची शाश्वती करून घ्या. आणि यापुढे देखील मी आवाहन करेन की ही व्हिडिओ जेव्हा आम्ही सोसायटीच्या ग्रुपवर टाकू, जास्तीत जास्त सभासदांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक सभासदांपर्यंत ही योग्य ती माहिती पोहोचवा. धन्यवाद.